नमस्कार, Pramila Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मुगाची उसळ. त्यासाठी मी हे मुगाला मोड करून घेतले आहे. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट, कोथिंबीर आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालायची आहे मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा हिंग घालून छान परतून घ्यायचं आहे. या फोडणीचा खमंग सुगंध आला की यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा, जास्त लाल करायचा नाही, कारण ही उसळ आपल्याला फक्त वाफेवरच करून घ्यायची आहे. कांदा मऊ झाला की यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो घालून हे छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो पण कांद्याबरोबर मऊ करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे दोन छोटे चमचे लाल मसाला, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धना पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला आणि छान परतून घ्यायचं आहे. आणि फोडणीमध्येच थोडी कोथिंबीर घालायची, यामुळे उसळीला छान चव येते. चवीपुरतं मीठ घालायचं.
परतून घ्यायचं. आणि आता धुवून घेतलेले मोड आलेले मूग या फोडणीमध्ये घालायचे. आणि हलक्या हाताने ही फोडणी परतून घ्यायची, म्हणजे आपले मुगाचे मोड तुटणार नाही. फोडणी छान परतून झाली की यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटांसाठी ही उसळ शिजवून घ्यायची. उसळ दहा मिनिट झाले आहे. वाफेच्या पाण्यावरच ही उसळ शिजलेली आहे. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. यावर वरून कोथिंबीर घालायची आणि आपली तयार उसळ एका डिशमध्ये काढून घ्यायची. आत्ता यावर वरून कापलेलं टोमॅटो घालायचं, कापलेला कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची आणि वरून लिंबू ठेवायचं. कुठल्याही बाहेरच्या नाश्त्यापेक्षा अधिक पौष्टिक, शरीराला ऊर्जा देणारा हा नाश्ता तयार आहे.
कोणत्याही बाहेरच्या नाश्त्यापेक्षा अधिक पौष्टिक ही उसळ आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर.
तुम्हाला जर ही मोड आलेल्या मुगाची उसळ आवडली तर नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.